नाही मी विधानसभेची तयारी दोन हजार सहा पासून करतोय त्यामुळं इथं विधानसभे ह्या वेळेस मी लढणार आहे जिंकणार आहे आव्हान माझ्या पुढं कोणतंच नाही मी सगळ्यांना आव्हान आहे मात्र महाविकास आघाडी महायुतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तिकीटासाठी रस्तिकेट सुरू आहे आणि त्यामध्ये जर तिकीट नाही मिळालं तर पुढचं पाऊल काय असेल नेमकं त्या अनुषंगाने कशी तयारी आणि परंपरागत इथं जे लढाई झालेली आहे भाजपनं सीट लढलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेसनं सीट आहे काँग्रेस तुम्हाला आता जाग जागा मिळत आहे ती महायुती असल्यानंतर तीन पक्ष एकत्र आल्यानंतर बीड जिल्ह्यातली परिस्थिती तिन्ही कार्यकर्ते एकत्र राहण्यासाठी जागा सुद्धा त्याच पद्धतीने होत असते आणि शिवसेनेचा बालेकिल्ला हा बीड जिल्हामध्ये बीड मतदारसंघ आहे महायुतीमध्ये जेव्हा भाजप शिवसेनेची युती होती तेव्हापासून हा मतदारसंघ बीडकडंच बीडचा शिवसेनेकडंच आहे त्यामुळं या महायुतीमध्ये सुद्धा ही जागा शिंदेसाहेब सोडून घेणारच आहे आणि मी या ठिकाणी लढणारच आहे ओके त्यांनी येतात कशा पद्धतीने तयारी जी आहे ती नेमकी सुरू आहे काय नेमकं उद्देश ठेवून पक्ष वाढीचं काम करतात आत्ता संगीता चव्हाण रवी बडे गजानन कदम आणि त्यांचे सर्व पदाधिकारी हे शिंदेसाहेबांकडं प्रवेश करत आहेत आणि तुम्ही म्हणालात की या? मोठ्या प्रमाणात प्रवेश या ठिकाणी होत आहेत कारण की आत्ता संगीताचं बाईट तुम्ही बघितलं घेतलं त्यामध्ये आमचा पक्ष कोण वाढीत आहे हेचं उत्तर तुम्हाला त्यांनी त्या ठिकाणी दिलं आहे कारण अंधार त्या ठिकाणी आहेत तिथलेच सगळे लोक या ठिकाणी उजाडात येत आहेत आणि ते आता राहिले सुरलेसुद्धा काही दिवसात तुम्हाला या ठिकाणी दिसतील फक्त ती गँग राहील तिथं शेवटची अंधार गँग आणि शिंदेसाहेबाचं काम बघून आज या महाराष्ट्रातली परिस्थिती बघून आता संगीता असेल आमचे युवासेनेचे पदाधिकारी आता जे प्रवेश करणार आहेत येणाऱ्या भविष्यामध्ये महिलांसाठी ती जे कामं जे आहेत करायचं आज सत्तेमध्ये येऊन ते कामं आपले मार्गी लागतीलच अशा पद्धतीच्या अनेक अडचणी त्यांच्यासमोर ज्या आल्या होत्या पक्षातल्या असतील ह्या असतील महिलांच्या अडचणी असतील ते आता या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतर नक्कीच त्या अडचणी सुटणार आहेत आणि असं शिंदेसाहेब महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी प्रवेश त्या ठिकाणी रोज चालू आहेत त्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये सगळी शिवसेना एकमेव शिंदेसाहेब शिवसेना या ठिकाणी राहणार विधान